आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय खळबळजनक बातमी, खोक्या प्रकरणाच्या आडून माझ्या खुनाचा प्लॅन होता असा खळबळजनक आरोप आणि दावाच आमदार Suresh Dhas यांनी केलेला आहे. सरकारला एक्सक्लुझिव्ह दिलेल्या मुलाखतीत सरकारनामामध्ये त्यांनी आपला कशा पद्धतीनं टार्गेट केलं गेलं याचा उल्लेख केलाय. तसंच आपल्याला कसं कोंडीत पकडण्याचा प्रयत्न झाला हे सांगण्याचाही प्रयत्न Suresh Dhas यांनी केलाय. भाजप आमदार Suresh Dhas यांनी हा खळबळजनक दावा केलाय. खोक्या प्रकरणात मलाच विलन ठरवून माझ्याच हत्येचा कट रचण्यात आलेला होता. पोर्टलला दिलेल्या मुलाखतीमध्ये धस यांनी हे वक्तव्य केलंय. तर बिश्नोई समाजात मला विलन ठरवण्याचा प्लॅन होता. राजस्थानातून बिश्नोई समाजातील लोकांनाही त्यासाठी मुंबईत आणलं आणि धसांना काळविटाचं मांस कसं पुरवलं हे लोकांना सांगितलं गेलं असंही धसांनी म्हटलंय. ज्यायोगे बिश्नोई गँग ही चवताळेल आणि धसांचा हत्येचा कट रचला जाईल अशा स्वरूपाचा प्लॅन होता अशी माहिती स्वतः धस यांनी दिली आहे. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, अतिशय धक्कादायक अशा स्वरूपाचा हा दावा धस यांनी केलेला आहे, काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे?
नक्कीच आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळे गौप्यस्फोट करणारे Suresh Dhas यांनी आज अचानकपणे एक मोठा आणि खळबळजनक असा दावा केला आहे. त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की खोक्या उर्फ सतीश भोसले, ज्याच्यावर वेगवेगळे मारहाणीचे वेगवेगळे गुन्हे दाखल होते आणि हे प्रकरण बीडमध्ये प्रचंड गाजलं होतं, या प्रकरणाच्या आड माझा खुनाचा प्लॅन करण्यात आला होता असा खळबळजनक दावा जो आहे तर एका मुलाखतीत जे आहे तर Suresh Dhas यांनी केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या या दाव्यानंतर आता वेगवेगळे राजकीय आरोप प्रत्यारोप होण्याची शक्यता आहे, यावर प्रतिक्रिया येण्याची शक्यता आहे. मात्र Suresh Dhas यांनी केलेला हा दावा अत्यंत गंभीर आहे. माझ्या खुनाचा कट होता, प्लॅन होता आणि ते त्यासाठी खोक्याचा जो प्रकरण होतं त्या आडून हे सगळा प्लॅन रचण्यात आल्याचा देखील त्यांनी दावा केलेला आहे. आपण जर बघितलं तर जेव्हा खोक्याचा व्हिडिओ व्हायरल झाले, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, त्यावेळेस खोक्या हा Suresh Dhas यांचा कार्यकर्ता असल्याचा दावा करण्यात आला. विरोधकांकडून Suresh Dhas यांच्या सोबतचे खोक्याचे फोटो व्हायरल करण्यात आले.
थोडंसं मोहसिन तुला थांबवतीये, मात्र सध्या आपल्या सोबत अंजली दमानिया सुद्धा आहेत. अंजली ताई, हा मोठा दावा केलेला आहे एकीकडे Suresh Dhas यांनी, तुमचं काय याच्यावरती म्हणणं आहे?
नाही, कसला दावा? मला तर वाटतं Suresh Dhas आता हलून निघालेत, कारण त्यांनी ज्या गोष्टी रंगवल्या होत्या, म्हणजे आधी त्यांनी अगदी संतोष देशमुखांना पाठिंबा देण्यासाठी भाषणं काय दिली, अमुक काय दिलं, पण धनंजय मुंडेंना ते भेटल्यानंतर आणि एकदा नाही दोनदा, आणि त्यात त्यांचं पितळ उघडं पडल्यानंतर त्यांना त्यांना स्वतःचं इमेज बिल्डिंग करण्याची गरज होती. त्यातच त्यांना ह्या खोक्या भोसलेचं सगळं प्रकरण बाहेर आलं, त्यामुळे त्यांच्या इमेजला खूप मोठा धक्का लागला असं त्यांना कदाचित वाटत असेल. तर आता लोकांची सहानुभूती पुन्हा एकदा गोळा करण्यासाठी हा एक केलेला प्रयत्न आहे असंच मला वाटतं. याच्यात काहीही तथ्य नाहीये, सगळं हास्यास्पद आहे. म्हणजे काय कुठून कुठे बिश्नोई गँग येणार काय आणि वाटेल ते बोलायचं आणि त्याच्यात सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करायचा, काहीही तथ्य नाही आहे या बोलण्यामध्ये.
पण अंजलीताई, ज्या पद्धतीचे पुरावे ते यापूर्वी देत होते, मुख्यमंत्र्यांशी थेट या संदर्भात ते बोलत होते, तशा स्वरूपाची कारवाई होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली होती. मग आतापर्यंत देशमुख प्रकरणामध्ये त्यांनी केलेला पाठपुरावा आणि आत्ताचे हे दावे यामध्ये काही तथ्य नाही असं म्हणायचं?
नाही नाही, आता कसं आहे की देशमुख यांच्या हत्येच्या वेळेस काय झालं होतं की खरं तर धनंजय मुंडे त्यांचे चांगले मित्र होते, त्याच्यात कराड सुद्धा त्यांचे आधी चांगले मित्र होते.
हम्म.
पण कराड जेव्हा काम त्यांच्या हद्दीत करायला लागला तर कुठेतरी त्याला धडा शिकवायचा म्हणून त्यांनी सुरुवातीला तो अधिवेशनात विषय लावून धरला, त्याचे पुरावे देखील दिले त्यांना बॅकफूटवर टाकण्यासाठी, कारण ते त्यांच्या अष्टीत काय करतात याची कल्पना कदाचित महाराष्ट्राला नसेल, पण तिथे सुद्धा असेच गावगुंड आहेत, अशीच दहशत केली जाते. आता हा खोक्या भोसले जो करत होता, सतीश भोसले जे करत होता ते सगळ्यांनी बघितलंय आणि हा त्यांचाच कार्यकर्ता होता. एवढंच नाही, असे असंख्य कार्यकर्ते त्यांच्याकडे सुद्धा आहेत. तर हे जे म्हणून मी पहिल्या दिवशीपासून म्हणते की ही सगळी माणसं जी आहेत ती एकाच टाईपची आहेत. मग त्याच्यात बजरंग सोनवणे म्हणो, संदीप क्षीरसागर म्हणो, ही सगळी जी माणसं आहेत त्या प्रत्येकाच्या आपापली दहशत करणारी माणसं आहेत. पण त्यांना कसं होतं की कराडला कुठेतरी बॅकफुटवर टाकण्याची गरज होती, कारण तो त्यांच्या हद्दीत खंडणी गोळा करणं, पैसे जमा करणं हे सगळं करायला लागलं होता, म्हणून त्यांनी ते सगळं लावून धरलं. पण ते कुठेतरी त्यांना निस्तरता त्रास झाला आणि शेवटी आपण बघितलं एकदा नाही दोनदा ते धनंजय मुंडेला भेटले, गपचूपपणे जाऊन भेटले आणि त्याच्यानंतर त्यांची इमेज कुठेतरी डागाळली, म्हणून ते आता सहानुभूती गोळा करण्याचा प्रयत्न करते, दुसरं तिसरं काही नाही.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल अंजलीताई. तर स्वतःची इमेज बिल्टअप करण्यासाठी ते सगळे प्रयत्न सुरू आहेत असं म्हणणं आहे अंजली दमानिया यांचं, आणि या सगळ्या दाव्यांमध्ये काही तथ्य आहे असं वाटत नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. अधिक माहिती आपण घेतोय, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, एकीकडे हा सगळा प्रकार जो आहे तो केवळ इमेज बिल्डिंगसाठी होतोय असं दमानिया ताईंचं म्हणणं आहे, तू ऐकलं असशील, पण खरंच जे काही पुरावे किंवा ज्या पद्धतीचे ते दावे करतायत त्या संदर्भात त्यांच्याकडे काय अधिक माहिती आहे किंवा काय पुरावे आहेत, ते काय सादर करणार आहेत, काय पुढे जाऊन ते मुख्यमंत्र्यांना याबद्दल तक्रार देणार आहेत?
त्यांनी जो केलेला दावा आहे आता हे बघावं लागेल. मला वाटतं ते थोड्या वेळात आता माध्यमांशी बोलूही शकतात या सगळ्या प्रकरणानंतर आणि त्यावेळेस ते काय पुरावे सादर करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आता अंजली दमानिया यांनी केलेलं वक्तव्य अत्यंत महत्वाचं आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणात Suresh Dhas यांनी जो केलेला पाठपुरावा आहे तो न्याय मिळवून देण्यापेक्षा त्यांना त्यांच्या मतदारसंघात वाल्मिक कराड अडचणीचा ठरत होता. वाल्मिक आपण जर बघितलं तर अशी चर्चा होती की वाल्मिक कराडला आष्टीमधून निवडणूक लढवायची होती आणि तशी त्याची तयारी सुरू होती. त्यामुळे कुठेतरी आपल्या मतदारसंघात अडचणीचा ठरत होता म्हणून हा सगळा पाठपुरावा Suresh Dhas यांनी केल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी आता आपल्याकडे एक्सक्लुझिव्ह केलेला आहे आणि अत्यंत गंभीर आरोप आहे. आता यावर Suresh Dhas काय बोलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. एकीकडे Suresh Dhas म्हणतायत की खोक्या प्रकरणात मला अडकवण्याचा प्रयत्न होता, माझा खून करण्याचा प्लॅन होता. असं असताना आता अंजली दमानिया यांनी जे वक्तव्य केलेलं ते अत्यंत गंभीर आहे की जे पहिल्या दिवसापासून Suresh Dhas यांनी जे संतोष देशमुख हत्या प्रकरणात पाठपुरावा केला पाठपुरावा केला त्यामागे त्यांचा हेतू एकच होता की आपल्या मतदारसंघातील वाल्मिक कराडचा हस्तक्षेप थांबावा, यासाठी त्यांची सगळी ही सगळे प्रयत्न होते. त्यामुळे आता यावर Suresh Dhas काय बोलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि त्यांनी जो दावा केला आहे की खोक्या प्रकरणा खोक्या प्रकरणातून माझा खुनाचा प्रयत्न होता, यावर आणखी ते पुढे काय बोलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. काही वेळात ते माध्यमांशी संवाद देखील साधतील. मात्र आता ह्या त्यांच्या दाव्यानंतर ज्या पद्धतीने त्यांच्यावर आता आरोप होऊ लागले हे देखील गंभीर आहे. यावर देखील ते काय बोलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, या संपूर्ण प्रकरणामध्ये आतापर्यंत अनेक गोष्टी समोर आलेल्या आहेत, मात्र ज्या पद्धतीनं बिश्नोई गँगशी संबंधित डायरेक्ट त्यांनी जो संबंध लावलेला आहे, अर्थातच काळविटाची शिकार झाली होती आणि मांस जे आहे ते सुद्धा वाळवलं जात होतं, याबद्दलही अनेक पुरावे समोर आलेले आहेत. आता यावरती पोलिसांकरवी काही सांगण्यात आलेलं आहे का? कारण अर्थातच बिश्नोई गँगनं यापूर्वी जशा पद्धतीनं सलमानवरती हल्ले केलेले आहेत तशा स्वरूपाचा हल्ल्याचा काही प्रयत्न झाला होता का धसांवरती, असं काही कळतंय का?
आपण जर बघितलं तर बिश्नोई समाजात हरणाला देवासमान जे आहे तर मानलं जातं आणि जेव्हा असा आरोप झाला खोक्याच्या घरात मांस सापडलं तर ही सगळी कारवाई पोलिसांची नाही, वन विभागाने केली होती. त्यामुळे आता वन विभागाने या सगळ्या प्रकरणात आपण बघितलं की तातडीने खोक्याचं घर देखील पाडलं, मांस जप्त केला होता, त्याचा सगळे त्याचे पंचनामे देखील झाले होते. त्यामुळे खोक्याच्या घरात मांस आढळलं हे जवळपास स्पष्ट होतं. मात्र ज्या पद्धतीने आरोप करण्यात आला की खोक्या हा सुरेश धसांना हरणाचं मांस पुरवत होता, त्यावर देखील धस यांनी प्रतिक्रिया दिली होती, हे सगळे आरोप खोटे आहे. मात्र आता या सगळ्या प्रकरणात वन विभागाने पुढे काय चौकशी केली हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. त्यात काय पुढे आलं हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र ज्या पद्धतीने धस यांनी म्हटलं आहे की बिश्नोई समाज चे काही लोक मुंबईत माझ्या विरोधात आंदोलन करण्यासाठी बसवण्यात आले आणि हा सगळा एक प्लॅन होता, माझ्या विरोधात कट रचण्यात आला होता आणि मला विलन बनवण्यासाठी हे सगळं करण्यात आलं असा दावा जो आहे तर त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता यापुढे ते काय बोलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. सोबतच त्या पद्धतीने त्यांनी आपल्याला खुनाचा आपला कट रचण्यात आला हे देखील गंभीर आरोप केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या या आरोपानंतर आता पोलीस काही भूमिका घेतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण हा गंभीर आरोप आहे. Suresh Dhas यांच्या हत्याचा प्लॅन होता हे त्यांनी केलेला दावा अत्यंत मोठा आहे आणि या अनुषंगाने आता बीड पोलीस पुढे काही चौकशी करतात का किंवा Suresh Dhas यांचा काही जबाब घेतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे हा त्यांचा दावा अत्यंत मोठा आहे, पण या प्रकरणात आता पुढे काय अपडेट येतात हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, आणि या संदर्भातला पोर्टलमधनं केलेला दावा आहे, त्यामुळे याबद्दल त्यांनी मुख्यमंत्र्यांशी काही संवाद साधलेला आहे का किंवा गृहमंत्री अर्थातच त्यांच्या जवळच आहेत, त्याबद्दल त्यांच्याशी ते बोललेले आहेत का हेही पाहणं गरजेचं असणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.